श्री स्वामी समर्थ. आता 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. 11 दिवसाचा संकल्प करून तुम्हाला शक्य आहे तशी स्वामी सेवा करण्याची सुवर्ण सर्वोच्च संधी आहे. जाणून घेऊया आपण. संकल्प करा आणि स्वामी सेवा सुरू करा. आता संकल्प कसा करायचा? 11 दिवस स्वामी सेवा करायची असेल तर त्याआधी अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामींची सेवा संकल्प करू शकता. मनातील इच्छा भाव बोलू शकता. नेमकी काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा ही सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडित सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करावे. स्वामी मंत्राचा जप, स्तोत्रांचे पठण आणि नामस्मरण कसे करावे? श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारले तरी एक आत्मविश्वास वाटतो, एक मानसिक बळ मिळते, अशा अनेकांचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि यथाशक्ती मंत्राचा जप करा दररोज किमान 108 वेळा. परंतु यात सातत्य असावे. शक्यतो सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर मंत्राचा जप करणे सर्वात उत्तम. सकाळी अगदी शक्य नसेल तर प्रदोषकाळी म्हणजेच संध्याकाळचे तिन्ही सांजला जेव्हा आपण दिवे लावतो, हातपाय स्वच्छ धुवून आपण जप पठण करू शकतो. स्वामींचे नामस्मरण नित्य सुरू ठेवावे. तसेच स्वामींचे विविध प्रभावी स्तोत्रांचे पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करावे, परंतु श्रवण करताना चित्त एकाग्र असावे. आपणच श्रोत म्हणत आहोत असा भाव असावा. गुरुलीलामृत किंवा स्वामी चरित्रामृत सप्ताह पारायण, ज्यांना पारायण करायचं असेल, 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, बरोबर की नाही? या दिनाचे औचित्य साधून गुरुलीलामृत, स्वामी चरित्रामृत याचे सप्ताह पद्धतीने पारायण करावे, तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती याचा न चुकता अवलंबन करून सप्ताह पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. सप्ताह पारायण पद्धती शक्य नसेल तर 3 दिवसाची पारायण पद्धती किंवा या ग्रंथाचे दिल्यानुसार पारायण करावे. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू नये. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी, सेवेत खंड पडून देऊ नका. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. तुम्ही आता करत असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन म्हणजे ज्या दिवशी 11 दिवस सेवा करावी, गुरुबळ कृपा मिळवावी किंवा स्वामी मिळवल्यानंतर स्वामी काय बोलतात, स्वामी असं बोलतात, अशक्यही शक्य करतील स्वामी बोलतात. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल की कशा प्रकारे आपण संकल्प करू शकतो, पारायण करू शकतो, जप श्रोत कसं पठण करू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.